साताऱ्यात शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग पुस्तकाची होळी करून राऊतांना साताऱ्यात पाऊल ठेवून न देण्याचा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांनी दिला होता. आणि आता ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख हर्षद कदम यांनी देखील प्रतिआव्हान करत संजय राऊत यांची तुलना कुणाशी होऊ शकत नाही, त्यांनी नेतृत्वावर निष्ठा ठेवून या गोष्टी सहन केल्या आहेत, या सर्वातून पळ काढणाऱ्यांना याची किंमत कळणार नाही. संजय राऊत यांच्या साताऱ्यामधील कार्यक्रमाची वेळ व तारीख सांगतो, कार्यक्रमात भेटू असं आव्हान हर्षद कदम यांनी शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहे. त्यामुळे साताऱ्यात दोन्ही सेना आमनेसामने येणार याची चर्चा रंगू लागली आहे. Thebestthink team, Patan.
नरकातील स्वर्ग, नरकातील स्वर्ग आम्ही 15 दिवस झाला ऐकतोय. हिंदुत्व बाळासाहेबांच्या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं लावलेलं शिवसेनेचं हिंदुत्वाचं रोपटं हे त्यांना नष्ट करून नवाब म्हणून त्याचा उल्लेख व्हायला लागल्यानंतर आमच्या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते रोपटं वाचवण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्व जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि ते करत असताना आमच्या भूमिपुत्राच्या, आमच्या उपमुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहिणांच्या भावाच्या पाक अगदी वडिलांपर्यंत तुम्ही जाता, संजय राऊत या सातारा जिल्ह्यातील शिवसेनेची तुमची गाठ राहील इथून पुढं. इथून पुढच्या काळामध्ये सातारमध्ये पाऊल ठेवणं तुम्हाला सोपं पडून देणार नाही, एवढंच सांगतो. ज्या पद्धतीने आम्ही आता निषेध व्यक्त करून त्यांच्या कपटी विचाराची होळी आम्ही आज केलेली आहे, त्या होळीला साक्ष ठेवून सांगतो की संजय राऊत यांना सातारमध्ये आल्यानंतर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी साताऱ्यात नरकातील स्वर्ग हे आदरणीय राऊत साहेबांचं पुस्तकाची होळी करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. मुळात निष्ठेने आपल्या पक्ष नेतृत्वावरती विश्वास ठेवून अडचणीच्या काळात त्यांना कधी न साथ सोडलेले संजय राऊत साहेब यांची तुलना एक तर कोणासोबत होऊ शकत नाही. आणि त्यांनी कोणावरती लिहिलंय, काय लिहिलंय, हे त्यांचा अनुभव खरे आहेत ते लिहिले. ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टीतून पळ काढला त्यांना याची किंमत कळणार नाही, ते अनुभव कसे असतात ते सुद्धा कळणार नाही. आणि राहिला प्रश्न राऊत साहेबांचा सातारचा दौरा करायचा, तर मी दिवस आणि तारीख काही दिवसातच जाहीर करेन. कार्यक्रमात भेटू.
मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, वीडर, हेडलॅम्प तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.